Hi friends, welcome back to Trendy Fashionista. फॅशनच्या दुनियेत नेहमीच काहीतरी नवीन ट्रेंड येत असतो, पण पारंपरिकतेला मॉडर्न टचसोबत खास जोड देण्याची कला ही खूप कमी गोष्टीमध्ये दिसते. कानात बुगडी घालणे हा आपल्या संस्कृतीचा आणि सौंदर्याचा अविभाज्य भाग आहे. बुगडीमुळे चेहऱ्याला एक वेगळी शोभा येते आणि पारंपरिक लुक पूर्ण होतो. बदलत्या काळानुसार बुगडीला एक नवा स्टायलिश तरीही पारंपरिकतेचा फील देणारा पर्याय उपलब्ध झाला आहे. ते म्हणजे नीडल इयरिंग्स कफ्स. आता बुगडीऐवजी नीडल इयरिंग्स कफ घालण्याचा नवा ट्रेंड फारच लोकप्रिय होत आहे. आकर्षक, युनिक, हलके वजनाचे आणि कानाला वेगळेपण देणारे हे इयर कफ कोणत्याही एथनिक किंवा पारंपरिक लुकला एकदम रॉयल आणि मॉडर्न टच देतात. नीडल इयरिंग्स कफ हे कानातले डिझाईन बुगडी इतके सुंदर आणि आकर्षक दिसतात, पण त्याची स्टाईल अधिक मॉडर्न आणि हटके असते. हे तुम्हाला पारंपरिकतेचा अनुभव देण्यासोबत एक क्लासी आणि ट्रेंडी लुक देतात. आता जुन्या बुगड्यांच्या ऐवजी तुम्ही या नीडल इयरिंग्स कफच्या मदतीने तुमच्या पारंपरिक पोशाखाला एक नवा आणि स्टायलिश ट्विस्ट देऊ शकता. हे कानातले डिझाईन तुमच्या सौंदर्यात भर टाकून तुम्हाला नक्कीच इतरांपेक्षा वेगळे आणि आकर्षक बनवतील. लग्न, सण, पारंपरिक कार्यक्रम किंवा प्रत्येक खास प्रसंगासाठी नीडल इयरिंग्स कफ हा एक परफेक्ट पर्याय आहे. त्यामुळे झुमके, बुगडी किंवा मोठे मोठे जड दागिने न घालता देखील तुम्ही सुंदर आणि ग्रेसफुल दिसू शकता. नीडल इयरिंग्स कफ मोत्याची आणि चमकदार स्टोनची सजवलेली असतात, जे तुम्हाला रॉयल आणि एलिगंट लुक देतात. पार्टीवेअर किंवा खास प्रसंगासाठी एक उत्तम पर्याय आहे. मोरपंखी डिझाईन असलेले नीडल कफ पारंपरिक भारतीय अलंकाराला एक आधुनिक टच देतात. हे तुमच्या एथनिक लुकला चार चांद लावतात. गोल्डन पारंपरिक डिझाईन्स असलेले हे क्लासिक नीडल कफ कोणत्याही पारंपरिक साडी किंवा लेहंग्यावर खूप सुंदर दिसतात. याची डिझाईन साधी पण आकर्षक असते. रंगीबेरंगी कुंदन वर्क आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारचे कुंदन वर्क असलेले trendy needle ear cuff earrings घालू शकता. नऊवारी साडीवर पारंपरिक मराठमोळा लुक हवा असेल तर आपण अशा प्रकारचे चंद्रकोर असलेले पारंपरिक नीडल इयर कफ नक्की घालून आपल्या लुकला एक रॉयल टच देऊ शकता. पारंपरिक डिझाईन्समध्ये कलश, मोरपंखी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर रेखीव डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.